मासे बघा त्यांनी कसे आणल्यात.
मी पहिल्यांदाच कानोसा बनवते ना नदीवरती. तर चला घरनं तर येऊन पोहोचलोय आणि आता नदीला जायचंय. तर नदी अजून बऱ्याच लांब आहे तिकडं आणि इथून पुढं काही शेत आहे सगळे, तिकडं काही गाडी जात नाही. तर आता इथून डोक्यावरच घ्यायच्या, तिकडं वाहायला लागणार आहे जाळी. दोन पिशवी आहेत जाळ्याच्या, तर त्या घेतोय आता आम्ही. आणि चला आता जाऊ तिकडं नदीला. जवळच आलोय नदीला आणि वजन सुद्धा भरपूर आहे जाळ्यांचं. बघा पिंकी का सुद्धा. तर बघू शकताय नदीला येऊन पोहोचलोय आणि बघा एकदम नदी सुद्धा किती भारी दिसते. आणि आता पिंकीला थोडं ना टूप फुगवून घ्यायला सांगितलंय. टूप थोडे फुगवून घेते ते, त्याच्यानंतर मी फुगवतोय टूप. आणि टूप फुगवून झाल्याच्या नंतर आहे ना आता जाळी घेऊन तिकडं वरच्या बाजूला जायचंय लावायला जाळी. बघू तिकडं मग मासे जे काय भेटतील ना ते पिंकी का देतोय आणून मग कालवणासाठी. मी फुगवतोय थोडे, दे बरं. आणि बऱ्यापैकी बरी झाली फुगून, आता थोडीच फुगायला लागणार आहे टूप, मग आता उतरायचंच. तर आजच्याला मग दिवसात जाळे लावणार आहे, दिवसात जाळे लावून बघणार आहे. बघू आता भेटतात का नाही, काही सांगता येत नाही. दिवसा आहे ना त्याच्यामुळं. जर रातपाळीला जर जाळे लावले ना तर भेटतातच, थोडीफार का नाही पण भेटतात. आणि दिवसा काय होतंय की एखाद्या ठिकाणी भेटले तर भेटले, नाही तर मग अजिबातच भेटत पण नाही मासे. तर चला आता टूप फुगून घेतोय आणि आता लगेचच उतरायला सुद्धा लागणार आहे. तर बघ पिंकी, आजच्याला हवा किती सुटली आणि मासे भेटतील का अशा याच्यामध्ये, काय सांगता येत नाही ना.
हा, मासे याच्यात सांगता नाही येत, कारण की लय वारा सुटलाय ना.
हा इतका हवा सुटलाय ना आजच्याला. तर बघू आता जितके भेटतील तितके, आणि जर भेटले तर मग तर चा काय चांगलंच होईल, कारण तर मार्केटला सुद्धा. तर बघू आता कसं काय होतंय. तर झालीच आता तयारी, सगळे टूप आणि जाळे सुद्धा आता आणल्यात, घेतल्यात शेजारी पाण्याच्या. आता मी उतरतो इतक्यातच आणि आता या साईडला पिंकी थांबन इथंच. चूल बनवण्यासाठी दगडी नाही अजिबातच इथं, एवढ्या जागेमध्ये दगडीच नाही. शेत आहे ह्या साईडला सुद्धा, पण त्याच्यामध्ये सुद्धा बांधायला सुद्धा कुठंच दगडी नाही. जर असले तर बघ तिकडं, नाहीतर मग आता काय बघ कशी बनवते ते. तोपर्यंत मी जाळे लावते तिकडं. दे बरं पिंकी ते जाळं.
तर आता उतरलोच पाण्यामध्ये, आता बघतोय मासे आता भेटतात का नाही. आणि दोन तीन वाजेपर्यंत जाळे लावणार आहे. तर चला लाव, तिकडं वरच्या बाजूला जातोय आता मी.
दगडी काही नाही भेटले मला. बरे का याचीच चूल बनवणार आहे मी आता. ते मातीचीच आता चूल बनवते. चूल बघा मी केली आता. तर भात करते मी. तांदूळ इंद्रायणीचे आणल्यात हो का. चूल तर झाली पेटवून, भात तर झालाय. हे आल्यात आता मासे बघा त्यांनी कसे आणल्यात, जाळ्यालाच आणल्यात.
चार मासे लागल्यात आणि एकदम मोठे मोठे साईजचे ते पण. आणि जर जाळेमध्ये आणले असते ना काढून तर मेले असते ते, त्याच्यामुळं अडकले ते जाळ्यामध्ये. आणि ते आता आणलेत काढून. बघा जितकं जाळ्यामध्ये घातलं ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये आणि ज्या जागी जागी मासे होते ना तितके ठेवलं मी पाण्यातच. बघा असे आले आणल्यात मासे. तर बाहेरच आणू का आता पिंके काढायला?
आणा बाहेरच. एवढे मोठे मोठे आहे.
हा आज चालू ना इतके मोठे बघ कसे मासे. गांजे दोन आणले, दोन तरी सुद्धा विसरून गेलो तिकडं. आणि
हे बघा मासे एवढे मोठे आहे.
तर मस्त मोठे मोठे मासे लागलेले, पण तिकडं वरती गेलो एकदम डायरेक्टच. बघा मासे कसे उड्या मारतात. तिकडं वरच्या बाजूला गेलो आणि बरंच लांब होतं इकडं परत यायला, तर जाळे लावले आणि थोडे उशाराने मग काढूनच डायरेक्ट आणले मासे जितके भेटले ना ते. तर आता पिंकी काढून घेते मासे.
मला नाही जमणार.
तर मी सुद्धा मग ते उगवून काढायला लागणार आहे. आणि परत एकदा बघू आता लावायला सुद्धा परत एकदा जात आहे. तर हे हे चारच असले मासे कानुशे आहेत ते चांगले मोठे मोठे सापडले. दोन बारीक साईजचे सापडलेत पण दोन चांगलेच मोठे सापडलेत. आणि त्या जाळ्यामध्ये सुद्धा एक आहे ना अर्धा ते तीन पावशेरची अशी मरळ सुद्धा सापडली जाळ्याला. तर ते त्याच्यामध्येच आणले भरून. आणि मरळ ना जास्तच ताकद करते, जर असं ठेवून आणले असते ना तिला जास्त ताकद असते, ते निघून सुद्धा गेले असते, तोडून गेले असते. त्याच्यामुळे डायरेक्टच आतमध्ये जाळ्यात आणले ते. ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच. पहिले हे मासे काढून घेतोय मी, पिंकीला तर नाही जमत ते ना. हा एक काढलाय ना पिंकीने बघ, हा दाखव बरं.
हे काढलं का सगळं पाणी उडवलं तोंडावर.
आणि ह्यो तरी बारीक आहे, अजून तीन मोठे आहेत ना. आणि एक तर घर तोडायलाच लागणार आहे इतकं उगवस तोपर्यंत.
बघा निघाला लगेच, एकदम मोठ्या साईजचे आजच्याला मासे सापडलेत मस्त. कानुशाला सुद्धा भरपूर ताकद असते. एक आहे, यो एक आहे,
यो पण झाला लगेच काढून.
आता एकच राहिलाय, पण तो सगळ्यात जास्त अडकलाय बघ.
आता एकच.
आता यो ठेवून घ्यायला लागणार पाहिजे तर. आणि जास्त उशीर लागला ना मासे काढायला तर मरून सुद्धा जाईल तो मासा. मारायला तर नाही पाहिजे, जिवंत ठेवायचं आपल्याला. बघा आता एकदम मस्त उगून निघालाय बघा ह्या साईडने डायरेक्टच असा झाला बघा. बघ मस्त के कालवण. मग पहिल्यांदाच कानोसा बनवते ना नदीवरती.
हा.
ठेवून घेऊ आपण. तर मरळ सुद्धा आहे ह्याच्यामध्ये एक बारकी, आता ती काढतो ना. तर हे आहे ना जरा जास्त मग आता गुत्थडा झाल्यासारखं झालंय. बघा आली इथे.
हा, मेली का काय ते?
बघा मस्त अडकलेली मरळ, काही लवकर मरत नाही. आता बघू तो काढून. मरळ मोठी आहे ना, तरी एक किलो पर्यंत असेल ना पिंके बघ.
हा, असं.
आणि ते जाळ बघ की कसं अडकलं. ते इतकं अडकतात ना काय मासे, तर मग प्रत्येक मासा काय आपल्याला उगून काढता येत नाही. त्याच्यामुळं काय ना जाळे असे तोडायला लागतात आणि जास्त मग तोडल्याच्या नंतर टिकतही नाही जास्त. पण असं आता इतकी अडकली ना तर ते तर तोडायलाच लागते जाळं. बघा मरळ सुद्धा निघाली. तर आता हे ना मरळ काही गांजामध्ये ठेवून जमत नाही, कारण तर मरळ गांजामध्ये जिवंत राहत नाही जास्त, तिला मग ना श्वास घ्यायला लागतोय सारखा. त्याच्यामुळे आता बाहेरच ठेवणार आहे फडक्यामध्ये एखादे गोंडाळून नाही का. बारका आहे तो बास होईल ना आपल्याला.
हा.
बारका तरी बघ अर्धा किलोचा असेल ना ह्यो.
हा.
तर बघा कानोसा मासा काढला आजच्याला कालवणाला, आणि त्याला सुरी नाही ना, सुरी आजच्याला सुद्धा पिंकी विसरून आली. आजच्याला मस्त कानुशाचं कालवण बनवायचंय, पण आता बघू कसं काय.
तायला ठेव का ये मरळ.
हा ठेव गारव्याला ठेवते आता मरळ. सगळे पाच सापडलेले मासे, तर तीन गांजामध्ये ठेवल्यात, एक कानोसा काढलाय कालवणाला आणि एक मरळ ह्याच्यामध्ये फडक्यामध्ये ठेवते आता जिवंत राहण्यासाठी. तर अजून सुद्धा मग थोडा आहे. आता एक वाजले तर दोन ते तीन वाजता जायचं आहे, तीनला जायचं आहे आपल्याला मार्केटला. तर तोपर्यंत आहे ना अजून सुद्धा मासे जर सापडले ना थोडेफार तर मस्त मासे होतील आणि मग मार्केटला जायला सोपं जाईन. तर जरी सुरी नाही ना आणले तरी कोयता आणलेला आहे संघ, कारण तर आहे ना काही ठिकाणी मग सरपंच पण नसतंय, त्याच्यामुळे कोयता आज संघ आहे आणि बऱ्याचशा वेळा मग कोयता सुद्धा संघ आणतोय आम्ही. तर कोयता तर आहे पण लक्षात नव्हता, पिशवीमध्ये असतंच पडून कोयता. तर आजचा <laughs> मस्त झालं ना, नाहीतर तो अजिबातच त्याला मग हे काहीच करता नसतं आलं. आणि तो पण मोठा मासा आहे आणि पातेला आहे बारीक, तर कापल्याशिवाय काही जमायचं नाही त्याला.
निघाले त्याचे.
हम्म, खावलं तर निघालं त्याचे माशाचे बघा.
तसंच घेतलंय काढून.
तर आता पिंकी या साईडला साफ सुद्धा मासा करते आणि साफ केल्याच्या नंतर कालवण सुद्धा पिंकी बनवून. तर थोडे अजून मासे त्याच्यात सापडले ना तर चांगलं मग मासे सुद्धा होतील वाढीव आणि मस्त वाटेल मासे घेऊन जायला मार्केटला. तर बघतोच किती भेटतात किती नाही ते तुम्हाला सुद्धा बघायला भेटनच.
मासे कापून घेतल्यात आणि धुवून पण आणल्यात हे बघा. मसाले तर टाकलेत त्याच्यात बघा, मिक्स आणलेले मसाले तर शिजलंय ते, त्याच्यात आता मासे टाकून घेणार आहे मी. कांदा चांगला शिजून घेतलाय का, शिजलाय कांदा चांगला. कोथिंबीर माशातच टाकून दिली ते. दिसतंय का छान बघा, चांगलं शिजलंय कालवण. ये आल्यात आता मासे भेटलेत का नाही का? भेटलेत का मासे? हा, तिकडे तरी चांगले भेटले मासे.
किती वाजले आता?
चार वाजते.
चला कपडे बिपडे चेंज केल्यात आणि आता टुपाची सुद्धा हवा सोडली. तर आता जेवायला वाढते पिंकी. आणि कानुस्याचं कालवण आहे, कानोसा मासा. तर नदीवरती पहिल्यांदाच केलाय, पण घरी तर बनवतोय आम्ही, मस्त लागतंय कानुसा. आणि काटे सुद्धा माहिती कमी असतात त्याला. तर बघा ताट सुद्धा वाढून दिलंय, पण बसायला व्यवस्थित नाही जागा, मग धसार आहे इथं, त्याच्यावर बसलोय आम्ही. तर जेवून घेतोय आणि उरकायला लागणार आहे पटापट आता, कारण तर चार वाजल्या जवळजवळ आणि घरी सुद्धा जायचं आहे त्याच्या अगोदर. आणि घरनं पाटे काटा माप हे घेऊन, वजन काटा हे घेऊन मार्केटला जायचं आहे आपल्याला. तर आता जेवून घेतोय. बघा मस्त केलंय घट्ट आणि अजून सुद्धा इतकं आहे बघा. आणि भात
ते थोडं केलं चांगलं होतंय ना. कसं झालंय कालवण?
कालवण तर मस्तच होतंय ना कधी पण, कारण तर थोडंच आम्ही करतोय आणि एक नंबर होतोय. कारण तर जिवंत मासे काढूनच डायरेक्ट जिवंत माशाचे ना कालवण मस्तच होतंय कधी पण.
हम्म.
तर चला आता मी जेवण घेतोय. तर चला आता मी जेवण घेतोय. भूकसुद्धा भरपूर लागली आणि अजूनसुद्धा बरेचसे काम आहेत. जा गाडीसुद्धा भरपूर लांब आहे, तिकडं जाळे घ्यायच्यात अजून. मी मेन माय उरकायचं आहे आता पटकन. तर चला आता जेवण घेतोय, या जेवायला तुम्ही सुद्धा. तर जेवण सुद्धा झालंय आता आणि सगळं उरकलंय, मग जाळे सुद्धा भरल्यात पिशवीमध्ये. गाडीपाशी जायला ना इतका उशीर लागणार आहे ना. आणि आता मासे पण आहेत, परत जाळे पण आहेत आणि तिकडे सुद्धा एक पिशवी आहे बारकी. तर इतकं घ्यायचंय वजन आहे अजून आणि ते घेऊन जाणार आहे आता गाडीपासवर. तर बराच टाइम सुद्धा लागणार आहे. तर आता पिंकीला लावलंय मासे काढायला. काढ बरं. बघा हे पहिले पहिले तीन आहेत बघा, एकदम मोठ्या मोठ्या साईजचे. आणि मरळ सुद्धा ह्याच्यामध्येच ठेवले ना, दाखव बरं मरळ.
हा.
बघा ही मरळ, मरळ आणि ते मासे. तर मरळ चांगले मग एक किलोपर्यंत आहे. आणि हे आता नंतरचे मासे बघा, इतके मासे सापडल्यात दिवसा ते पण. आणि ते पण नुसते मोठे मोठे मासे बघा, कानुशे मासे आहेत. तर चला आता जायला लागणार आहे, बराच उशीर लागणार आहे गाडीपासून जायला, कारण तर इतकं वजन आहे ना. तर पिंकीपाशी दोन पिशवी आहेत आणि आता वजन भरपूर आहे. आणि मायका सुद्धा आहे जाळ्याची पिशवी मोठी, पण ते भिजलंय जाळं आणि तूप सुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर इतकं जड लागतंय ना. आणि गाडी इतकी लांब आहे, तिथवर जास्तपर्यंत तर ना दहा एक मिनटं तर नक्कीच लागणार आहे ते गाडीपासून जायलाच.
दम पण लय लागतोय मग चालून जायला.
मग गाडीपाशी सुद्धा येऊन पोहोचलोय. पिशव्या सुद्धा दोन्ही साईडला दोन लावून घेतल्यात. आणि आता इतक्यातच जायचंय घरी, कारण तर अजून घरी सुद्धा जायला बराच उशीर लागणार आहे. तिथून पुढं मार्केटला जायचं आहे अजून. आणि कारण तर ना घरी जायला मग काटा माप आपलं वजन काटा आणि पाटी ते सगळं घरीच आहेत, सगळं सामान मासे खापवायचं, तर ते घेऊन मार्केटला जायचं आहे अजून सुद्धा. तर चला आता तिकडे गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. तर चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि गिराईक सुद्धा बघू शकताय माझ्या मागे किती गिराईक आहे. मग मासे भेटत पण नाही जास्त, मेहनत करावी लागते भरपूर, पाहिलंच असेल तुम्ही. आणि मासे तर भेटलात, आता बघू काय कसं होतंय. गिराईक तर आहे भरपूर आणि मग बऱ्यापैकी बरे मासे सापडलेत आणि कानुसे सापडलेत मेन मग ते काही जास्त सापडत पण नाही आता. आणि त्याला गिराईक सुद्धा असणार आहे, तुम्हाला सुद्धा बघायला भेटणच आता, दाखवतोच तुम्हाला सुद्धा. तर बघू शकताय आपल्याला जी मरळ जाळ्याला सापडलेले ते आता बघा पिंकीने साफ करायला घेतले. एक किलो झाले ते, एक किलो पर्यंत होते ते मरळ. आणि मरळीला तर गिराईक मग असतंच कायमचं, पण आहे ना मरळ काय जास्त भेटत नाही, कधीतरीच मग मरळ भेटते.
तिला प्यायला मोठा
इतकं गिराईक आहे ना, भरपूर गिराईक आहे, पण जास्त काही मासे मग सापडतच नाही. आणि अजून सुद्धा मग बरेचसे लोक माशावाले आलेच नाही, कारण तर मासे सापडतच नाही अजिबात, जास्त तर नाही, थोडेफार असे सापडतात. बघितलंच आपल्याला सुद्धा मग किती वेळा जाळी टाकायला लागलेले तेव्हा मासे भेटले. आणि मग तरी सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी बरे मासे सापडले, जवळजवळ एक पाटीभर सापडलेले आपल्याला मासे. आणि काही लोकांना तर मासे पण अजिबातच सापडत, कधी कधी सापडतात आणि कधी कधी सापडत सुद्धा नाही, इतकी मेहनत करून सुद्धा. तर दाखवतोच तुम्हाला थोड्या वेळात.
हम्म, नहीं, अपना रसा बनाता है ना, मुंडी अच्छा लगता है. हाँ, मुंडी ऐसे छोटा ताजा है, एकदम ताजा. आणि पीस पीस पतली करो. ज्यादा ही पतली नको.
हा.
हाँ.
नहीं नहीं, बहुत पतली, अजून थोड़ा सा पतली करो व्यवस्थित.
तर बघू शकताय मासे सुद्धा आपले संपल्यात आणि आता पिंकी आली. तर बघू शकताय पिंकी सुद्धा मासे खपून आली. आणि आता बघा किती लवकर आपले मासे खपल्यात आणि मासे भेटायचे नाही इथून पुढं असं वाटतंय. कारण तर आता पर बरेचसे जण अजून सुद्धा माझे मासे घेऊन ना आले, त्यांना अजून सुद्धा माझे मासे नाही भेटले. तर येतील, त्यांना जरी थोडेफार भेटले ना तर येतील. तर आता भाजी मार्केटला आलतो इथं आणि खायला घेतलं केळी. इथं मग केळी सुद्धा मस्त असतात. तर पोरांना मग केळी घेतल्यात आणि आजच्याला दोन डझन घेतल्यात. मासे लवकरच कापल्यात त्याच्यामुळं आता केळी घेऊन चाललो आता घरी. तर चला घरी गेल्याच्या नंतर परत एकदा दाखवतोच तुम्हाला. तर चला घरी सुद्धा येऊन पोहोचलोय. मस्त मासे सापडलेले, मोठे मासे सापडलेले, कमी जरी होते ना मासे तरी एकदम मोठे मोठे मासे सापडलेले, कानुशे होते मेन मग. तर ते संपून आलो आता घरी. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.